राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे नाशिक रोड विभाग राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष, सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, मितभाषी, सुपरिचित आदर्श नेतृत्व, युवकांचं मार्गदर्शक प्रेरणास्थान आयुष्यमान समाधानजी कोठुळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास त्यांच्या निवासस्थानी विहितगाव इथं मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी समाधान कोठुळे यांनी केक कापताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या, तसंच सत्कारही केला.
आज या ठिकाणी समाधान भाऊ कोठुळे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होत आहे. समाधान भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले. सर्व अगदी घरगुती कार्यक्रम असताना कुठेही बाहेर मोठा कार्यक्रमाची जाहिरात नाही किंवा मोठा कुठं कार्यक्रम कार्यालय घेऊन ठेवलेलं नाही. अतिशय दारापुढे आपला साधा सिंपल कार्यक्रम आहे, परंतु या ठिकाणी शेकडो मित्र या ठिकाणी जमा झालेले. रात्रीचे नऊ वाजले तरी आज आता या ठिकाणी अनेक मित्रांची या ठिकाणी उपस्थिती. याच्यावरून या ठिकाणी समाधान भाऊचा स्वभाव काय, समाधान भाऊचं या भागामध्ये कार्य याची आपल्या सर्वांना जाणीव होती. समाधान भाऊ असं की कुणाच्याही सुखादुःखामध्ये ही धा धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. कुणी असेल, कुणी लागली तरी समाधान या ठिकाणी जातात. त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी जेवढी धडपड करता येईल तेवढी करतात आणि त्याचीच पावती म्हणून या ठिकाणी जो हा जनसमुदाय उपस्थित आहे, मित्रपरिवार उपस्थित आहे, याचीच पावती असं वाव करणार नाही. भवितव्यामध्ये समाधान खूप संधी आहे की आताच त्यांना या भागातील नगरसेवक त्यांना शुभेच्छा देतो.
सन्मान्य समाधान कोठुळे तरुणांचे आशास्थान, नेहमी ज्यांच्या आजूबाजूला तरुण कार्यकर्त्यांचा चांगला मोठा संच असतो व नाशिक रोड विभागीय काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार याचे अध्यक्ष ते आहेत. अत्यंत मनमिळाऊ एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून या परिसरात त्यांचं नाव आहे. मला निश्चितपणे खात्री वाटते या वाढदिवसानिमित्त जर आपण त्यांना काय शुभेच्छा द्यायला पाहिजे तर खऱ्या अर्थाने जे समाजसेवा ते करतात, आजही करतात, ते आरोग्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठा पुढाकार हा समाधान कोठुळ्यांचा असतो. कोणी आजारी पडलं, कोणी ॲक्सिडेंट झालं, काही झालं तर सगळ्यात पहिले हॉस्पिटलला पोहोचणारा हा एकमेव आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी निश्चितपणे सांगेल, जर या येत्या निवडणुकीमध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने निश्चितपणे त्यांना उमेदवारी द्यावी, मीही त्यांच्याबरोबर राहील आणि ते निश्चितपणे या भागातून चांगले नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी मला आशा व्यक्त करतो. आणि निश्चितपणे त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांच्या कुटुंबांना सर्व आरोग्य चांगलं आणि शुभ जावो अशी मी अपेक्षा करतो आणि वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार नाशिक रोड विभागाचे युवक अध्यक्ष सन्माननीय समाधानजी कोठुळे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आपल्या नाशिक रोड विभागाचे सचिनभाई भाऊ आहेर असतील, आमच्या शहराचे संघटक वसीमभाई शेख असतील, गाडेकर असतील, आमचे गणेश मोरे असतील, आमचे प्रभागाचे अध्यक्ष निवृत्ती पोरजे असतील आणि खास करून आमचे दाजी या विधानसभा अध्यक्ष अशोक पारदे असतील, सर्व सर्वांनी इथे आपलं समाधानजी कोठुळे यांना वाढदिवसानिमित्त सु शुभेच्छा निमित्त देण्यासाठी उपस्थित राहिले. आज आत्ताच मंडाळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे शहराचे शहर जिल्हाध्यक्ष गजानन नानासाहेब शेलार आधीच डिक्लेअर केलेलं आहे, या भागातून नगरसेवक म्हणून समाधान कोठुळेला शंभर टक्के आपण त्यांच्यासोबत राहून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. पक्षाच्या वतीने नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन नानासाहेब शेलार यांच्या वतीने समाधान भाऊंना सुखाच्या, समृद्धीच्या, आनंदाच्या, भरभराटीच्या व दीर्घ आयुष्याच्या आणि विशेष निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडाले, जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, विभागाध्यक्ष सचिन आहेर, वसीम शेख, नाशिक रोड सरचिटणीस गणेश मोरे, संघटक संतोष गाडेकर, अखिल कादरी, प्रवीण बैसाने, केतन सोनवणे, निवृत्ती पवार, प्राध्यापक जयंतकुमार आहेर, दीपक वाघ, सुनील कोथमिरे, माजी नगरसेविका सुनीता कोठुळे, नगरसेवक केशव पोरजे, विक्रम कोठुळे, राजू पवार, निवृत्ती पोरजे, सुधाकर ओहोळ, आकाश पिंगळे, विनोद रॉड्रिक्स, श्याम शिंदे, मिलिंद चंदेले, रवी चांदणे, निवृत्ती तोगरे, आबा सोनवणे, तुषार जाधव, गणेश पोरजे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक बावीस मधील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.